हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. आज खूप दिवसातून मी जेवण बनवायच्या आधी ना आंघोळ वगैरे करून घेतली. सोमवारचा असतो ह्यांचा उपवास आणि आज खूप दिवसातून त्यांना मी बटाट्याची भाजी देत होते. म्हणजे जी उपवासाला बनवते ना ती भाजी देत होते. सो म्हटलं आता उपवास आहे तर आंघोळ करूनच मग जे काय बनवायचं आहे ते बनवूयात. असं बाकी दिवशी चालतं की डायरेक्ट उठलं स्वयंपाक बनवला तरी, पण ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी मात्र मी पहिले आंघोळ करून मगच किचनमध्ये जाते. तर खूप दिवसातून बटाटा बनवत होते आणि हा बटाटा मी फक्त तुपामध्ये बनवते, अजिबात तेल वगैरे वापरत नाही. पहिले बटाट्याचा कुकर लावून घेतला आणि सोबतच शेंगदाणे पण शिजण्यासाठी टाकले होते. बटाटे शेंगदाणे छान शिजल्याच्या नंतर ना मग मी बटाटा फोडणी द्यायला घेतला. म्हणजे त्यासाठी हिरवी मिरची ना फक्त हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि ती तुपामध्ये भाजण्यासाठी टाकली. तेल जास्त तापलेलं होतं, सॉरी म्हणजे तूप जास्त तापलेलं होतं ना, त्याच्यामुळे मिरची लगेच भाजून गेली. मग मी थोड्या वेळासाठी गॅस बंद केला, कारण ह्यांचं सगळं आवरून बसले होते. ह्यांना चहा वगैरे द्यायचा होता आणि आज ब्लॅक टीच केला होता, कारण ना दूध संपलं होतं. दूधवाले काका 9च्या नंतर येतात आणि धनुषला मला मग 8:45ला सोडायला जायचं असतं आणि मग त्याच्यासाठी दूध संपलं की मग तो एकतर स्कूलमध्ये दूध पिऊन जातो, मग त्याला काय परत खायला देणार, म्हणून मग मी आमच्यासाठी ब्लॅक टीच ठेवला होता. पण ह्यांना अजिबात आवडला नाही तो, हे म्हटले कडू कडू लागतोय म्हणून. मग परत त्यात थोडंसं दूध टाकलं आणि परत चहा कडवून घेतला. तर गॅस बंद केला होता, माझ्या लक्षातच नाही की मी गॅस बंद केलेला आहे आणि डायरेक्ट बटाटे सोलून त्याच्यामध्ये टाकले आणि नंतर समजलं की आपण गॅसच बंद ठेवलेला आहे. परत गॅस चालू केला, बटाटे छानसे परतून घेतले आणि त्याच्यामध्ये मग हे टाकलं, शेंगदाण्याचा कूट टाकला. तर एक 10 मिनिटात आपला छान असा उपवासाचा बटाटा तयार झाला. जर तुम्हाला खिचडी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल ना तर नक्की तुम्ही हा बटाटा ट्राय करा, खूप टेस्टी होतो आणि ह्यांना खूप जास्त आवडतो. आधी जास्त दिल्यामुळे आता ते खायला नको म्हणतात, पण आज खूप दिवसातून बनवला होता. इकडे चहा पण पांढरा शुभ्र झाला होता, पण ठीक आहे म्हटलं. रोज मी विचार करते संध्याकाळी झोपताना की सकाळी ना आपण लवकर उठायचं आणि ह्या जो काही डोंगराचा व्ह्यू आहे तो मस्त एन्जॉय करायचा. म्हणजे जेव्हा झाडं हिरवीगार होती ना तेव्हापासून प्रयत्न होता, पण एक पण दिवस ते काय जमलं नाही. आज उठलेच होते लवकर, सो मग कॅप्चर करून ते व्ह्यू तुमच्यासोबत पण शेअर केला.
आता हे तर ऑफिसला गेले, चहा वगैरे घेतला आम्ही सगळ्यांनी एकत्र आणि आज धनुष पण लवकर उठला होता. मी हे उठले, मी उठले आणि त्याच्यानंतर लगेच धनुष उठून जागा झाला आणि माझ्या पाठीमागे आला किचनमध्ये. सो त्याला म्हटलं की तू TV बघत बस जरा वेळ, मग आपण आंघोळ वगैरे करूयात, म्हणजे त्याला आंघोळ वगैरे घालता येईल म्हणून. मग तिथं त्याच्यासाठी टिफिन बनवायला घेतला. बटाटे शिजवलेच होते तर म्हटलं आलू पराठा त्याच्यासाठी बनवता. आणि मी फर्स्ट टाईम आलू पराठा बनवत होते, कधी बनवला नव्हता, कारण मी विचार करत होते की तो खाईल का नाही. पण आज मी त्याच्यासाठी 2 बनवले ना, तो टिफिनला पण एक घेऊन गेला होता आणि स्कूलमधून घरी आल्याच्या नंतर पण दुपारच्या जेवणामध्ये त्याने पराठाच खाल्ला. खूप टेस्टी झाला होता. काय नाही, फक्त लाल तिखट टाकलं होतं, थोडंसं शाही गरम मसाला टाकला आणि भरपूर कोथिंबीर टाकली होती, थोडीशी हळद टाकली आणि ते एक सगळं मिक्स करून घेतलं. आणि बटाटे हे कर म्हणजे चुरून घेतले बटाटे आणि त्याच्यानंतर मग पीठ त्याच्यामध्येच मळून घेतलं. स्टफिंग करून नाही मी पराठा बनवलेला, डायरेक्टली पिठामध्येच मळून घेतला होता बटाटा, पण खूप टेस्टी झाला होता. तुम्ही पण नक्की असा ट्राय करा. तुम्ही तर करतच असाल, पण स्टफिंगवाला करत असाल ना तर प्लेन असा करून बघा, खूप छान होतो. बटाटे फक्त छान चुरले गेले पाहिजेत, एक पण असा थोडासा मोठा नाही राहिला पाहिजे, नाहीतर लगेच पोळपाटाखाली लाटताना येतो. सो मग छान असा बनवून घेतला इथं, त्याचा टिफिन वगैरे भरून घेतला आणि माझं पण सगळं आवरलं होतं तोपर्यंत. मग 8:45 वाजले, मग त्याच्या वेळेस मग आम्ही जायला निघालो. खूप जास्त वेळ लावतो चालायला, मुलगासोबत म्हणजे लहान मुलं सोबत असले की आपल्याला चालायला पण खूप वेळ लागतो. मग मध्येच उचलून घे आणि लवकर आवरून बसवलं होतं, त्याच्यामुळे इन वगैरे सगळा विस्कटवला होता, केस पण सगळी विस्कटून घेतली होती कारण लोळायचं काम चाललं होतं. तर चला मी त्याला सोडून येते आणि मग तुम्हाला भेटते. धनुषला स्कूलमध्ये सोडून आले. आल्याच्या नंतर जरा वेळ बसले, जरा वेळ म्हणजे 10 मिनटं तरी बसते, 5 मिनटं चहा वगैरे घ्यायला, असे 15-20 मिनटं आरामात इकडे तिकडे जातातच, कारण आल्यानंतर लगेच काम करायची पण इच्छा होत नाही. आणि सगळा वरचा पसारा आवरून गेले होते मी. आल्यानंतर लगेच पीठ डब्यांमध्ये भरायला ठेवलं, कारण काय झालं होतं वरती ठेवल्यामुळे ना पिशवीलाच मुंग्या झाल्या होत्या. ह्या मुंग्यांनी एक मला खूप जास्त वैताग आणला आहे. ह्याच्या आधी एवढ्या कधीच मुंग्या होत नव्हत्या, पण आता जसा उन्हाळा सुरू झाला ना तशा मुंग्यांनी घर भरते नुसतं. पीठ डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवली आणि गव्हाचं पीठ ऑलरेडी थोडंसं शिल्लक होतं, मग ते वरती चाळणीमध्ये काढून ठेवलं. म्हटलं संध्याकाळी जेव्हा चपात्या बनवायच्या आहेत ना तेव्हा पहिलं आधीचं पीठ वापरून टाकेल आणि त्याच्यानंतर मग जे काय दळून आणले ते पीठ वापरायला घेईल. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपल्या वस्तू पण पटकन वापरल्या जातात. जे काय आधीचं शिल्लक आहे ते वरती काढून ठेवायचं, नाही तर मग सगळं मिक्स करून ठेवलं की कधीतरी मग ते खराब होतंच. सो मग ते सगळं भरून ठेवलं आणि किचन ओटा पूर्ण पांढरा झाला होता, मग तो पुसून घेतला आणि त्याच्यानंतर म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी. शनिवारीच देवांना आंघोळ वगैरे घातली होती ह्यांनी आणि मग रविवारी पण फक्त दिवाबत्ती केली आणि आज पण म्हटलं दिवाबत्तीच करूया. उद्या आहे मंगळवार, सो मग देवांना छान अशी आंघोळ घालता येईल. देवघरसुद्धा क्लीन करायचं होतं, कारण शनिवारी ह्यांनी पूजा केली होती आणि देवघर वगैरे काही क्लीन केलेलं नव्हतं, फक्त वस्त्र वगैरे बदलून देवांना आंघोळ घातली होती. आणि मग म्हटलं आता उद्या सगळंच क्लीन करता येईल. आज युनिट वगैरे पुसून घेतलं पण देवघराला काही हात नाही लावला. दिवाबत्ती करून झाल्याच्या नंतरनं मग मी धनुषला आणायला गेले, म्हणजे तोपर्यंत हे झालं होतं, म्हणजे कपडे धुवून झाली होती, सगळी भांडी वगैरे घासून झाली होती, वरचं जे कामं होतं ते आवरलं होतं, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्या होत्या. तो आल्याच्या नंतर ना मग ना मी थोडा वेळ आरामच केला, म्हणजे एक झोप काढली, कारण सकाळी पण लवकर उठले होते. आणि मग परत दुपारी थोडा वेळ जरी नाही ना आराम घेतला तरी पण मग खूप आळस आल्यासारखं होतं, सारख्या जांभळ्या येतात, मग खूप असं म्हणजे फ्रेश वाटत नाही. मग त्याच्यापेक्षा म्हटलं जे काय आहे ना आपलं 15-20 मिनटं ते आपण लोळून घेता, म्हणजे आपल्याला पण फ्रेश वाटेल. झोपेतून उठल्याच्या नंतर ना मग ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण मग मला पुढची बरीचशी कामं होती, फरशी वगैरे पुसायची होती आणि मग तो चांगला ड्रेस घालून फरशी वगैरे पुसायला येत नाहीत मला, म्हणून मग मी ड्रेस चेंज करून घेतला. आणि हे डीमार्टमधून घेतलेले टी शर्ट आता एकदम तुम्हाला सगळे दाखवणार नाही, पण जेव्हा मी घालेल तेव्हा सांगेल की हां हा डीमार्टमधून घेतला आहे. तर आज घातलेला टी शर्ट पण मी डीमार्टमधून घेतला आहे. कलर कसा वाटतो ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला समजतच नाही, मला फेंट कलर चांगले दिसतात का डार्क कलर, जर तुम्हाला काय वाटत असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. काल ज्या डीमार्टमधून बरण्या आणल्या होत्या ना त्या मला आज व्यवस्थित धुवून ठेवायच्या होत्या. मी काल अशाच अशा ठेवून दिल्या होत्या आणि म्हटलं की उद्या मला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा त्या मी छान अशा क्लीन करून ठेवेल. त्याच्यामागचं जे स्टिकर वगैरे असेल ना ते काढायचं होतं, तर मग ते म्हटलं सगळं करता येईल निवांत, कारण काल पण खूप गडबड होती. सो मग आज दुपारी झोपेतून उठल्याच्या नंतर ना आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर ना लगेच पहिल्या बरण्या क्लीन करून ठेवल्या, जेणेकरून त्या संध्याकाळपर्यंत छान अशा सुकतील आणि मग मला त्यात सामान भरून ठेवता येईल म्हणून सुकण्यासाठी ठेवल्या. आणि मग मी इकडं आले हॉलमध्ये. TV unit ना आमचं धनुष हात लावून लावून खूप खराब करतो आणि बघा इथं त्याला ज्या वस्तू द्यायच्या नसतात ना त्या ते वरती ठेवून देतात, जे वरचा कप्पा दिसतो ना तिथं, आणि मग तिथं सगळ्या वस्तूच वस्तू असतात. लांबून तर काही व्यवस्थित दिसत नाहीत, पण जेव्हा तिथं क्लिनिंग वगैरे करायचं जाते तेव्हा समजतं अरे यार तिथं हे ठेवले ते ठेवले, सगळं काढून घेतलं, वरचं पुसून पण घेतलं आणि बरीचशी धूळ होती. आता मी TV चालू करायचा बंद करायचं म्हटलं तर अगदी व्यवस्थित प्रामाणिकपणे करतो, पण धनुष आहे ना पहिलं प्लेटमध्ये काहीतरी खायला घेणार, त्याच्यानंतर ना TV जवळ जाणार खात खात आणि तेच बोट आहे ना ते TV पाशी उमटवणार. फक्त त्याची उंची पोचते ना तोपर्यंतच त्याची ना एक 7-8 ठिकाणी त्याची बोटं उमटली होती, बाकी अख्खा TV clean नीट होता. आणि मग जेव्हा TV बंद असतो, आपण सोफ्यावरती बसतो ना तेव्हा स्पष्ट ते सगळं दिसतं की त्याच्या बोटांचे डाग आहेत ते. म्हटलं ते क्लीन करून घेऊयात. थोडंसं ओलं कापड केलं आणि त्याच्याने व्यवस्थित क्लीन करून घेतलं. खूप छान TV हे झाला होता, TV unit पण छान असं क्लीन झालं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले की दरवाजे पूर्ण काळे झालेत, म्हणजे जिथं जिथं आपला हात लागतो ना तिथं तिथं काळे झाले होते, तर म्हटलं ते क्लीन करून घेऊयात. असं जोर लावून तर क्लीन होतच नव्हतं इथलं, म्हणून मी काय केलं थोडंसं स्क्रब केला आणि त्याच्यानंतर ना मग छान असं क्लीन करून घेतलं. पण दरवाजे एकदम क्लीन नीट म्हणजे एकदम क्लीन झाले होते, एकदम पांढरं शुभ्र दिसत होते.
मी ना हे मेन डोअर आहे ना आमचं, म्हणजे सेफ्टी डोअर बसवलेलं आहे ना, ते 8 दिवसातून तरी एकदा क्लीन करते. म्हणजे जी चौकट वगैरे आहे ते ह्यावेळेस ना एक महिना झाला माझा हातच नव्हता लागला त्याला. फक्त जे काही आतली क्लिनिंग होती ती सुरू होती. बाहेरचं मी पुसायलासुद्धा जात नव्हते, कारण ज्या मावशी आहेत ते बाहेरचं सगळं क्लीन करून घेतातच. पण आज मी सगळं चप्पलचं स्टँड वगैरे सरकून तिथलं बाहेरचं सगळं झाडून झटकून घेतलं, वरच्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि आता सगळं केलंच आहे तर म्हटलं सेफ्टी डोअर पण छान असं पुसून घेतात. व्यवस्थित क्लीन केलं ना की खूप छान दिसतं, नाही तर त्याच्यावरती बाहेरची धूळ बसली की ते खूप खराब होतं. मेन डोअर आहे ते पण तसंच, जिथं कडी उघडायचं बंद करायचं आहे ना तिथे पण खूप काळपट होऊन जातं. मग ते क्लीन करून घेतलं आणि कसलं मस्त चकाचक असं TV unit व्यवस्थित झालेलं आहे. उद्या राहिलेलं फक्त आता देवघर क्लीन करून घेणार आहे, मग झालं. उद्या पण बरीचशी कामं आहेत जी ठरवलेली आहेत, पण बघू आता कशी होत आहेत ती. संध्याकाळी हे ऑफिसवरून लवकर घरी आले आणि मग आम्ही माठ आणायला गेलो, कारण ताईंचा सकाळीच कॉल आला की तुम्ही आज येऊन माठ घेऊन जा आणि फक्त मी 2-3च आणलेत आणि मग ते पण जातील, सो येऊन घेऊन जा म्हणून मग आम्ही आणायला गेलो. खूप छान माठ आणला होता त्यांनी, त्यातनं पण हा खूप मोठा वाटत होता मला आणि दुसरा होता तो छोटा होता. काल एका ताईंची कमेंट आली होती की तू लाल माठ घे, त्याच्याने पाणी खूप थंड होतं. मग हा पण लालच माठ आहे, फक्त वरती डिझाईन केलेली आहे बस एवढंच. दुसरा व्हाईट होता, छान होता, पण म्हटलं की तो घरात पण सूट नाही होणार. घरात आधीच जी काय म्हणजे फेंट पाठीमागची फरशी आहे आणि मग त्याच्यामध्ये ते सूट झालं नसतं, म्हणून मग मी हा आणला की किचनमध्ये पण तो छान आणि ॲक्टिव्ह वाटेल म्हणून. आता जे तांब्याचं पिंप होता ते जसे स्टँड होतं ना ते म्हटलं ह्याला बसतोय का बघूयात, कारण म्हटलं परत पैसे घालवण्यापेक्षा आहे तर यूज करून टाकूयात म्हणून. आणि मला हे वाटतं की जास्त जागा आटवते म्हणून, तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा. आता ह्याच्यावरती तर व्यवस्थित काय बसत नव्हतं म्हणून ह्यांनी एक एक जुगाड करायला घेतला. चल ठीक आहे, हे बसत नाही ना तर आपण वेगळं काहीतरी करता. एक छोटं ताट घेतलं त्याच्यात काय बसत नव्हतं, मोठं ताट घेतलं त्याच्यात काय बसत नव्हतं आणि नेमकं माझ्यावर लक्ष गेलं त्यांनी ताट तिथं ठेवलं आहे म्हणून. म्हणून मी म्हटलं की त्यांना मला व्हिडिओ वगैरे काढायचे असतात ते किती विचित्र दिसेल म्हणून परत ते ताट वगैरे काढून ठेवलं. आणि त्यांनीच परत आयडिया सुचवली की आपण हे पालथं टाकूयात म्हणजे त्याच्यामध्ये माठ छान बसेल आणि खरंच खूप छान बसला. पण तरी पण मी विचार करते की दुसरं स्टँड घेईल छोटंसं, त्याच्यामुळे माझी जागा थोडीशी कमी होईल. आता विचार करते मी की इथं 3 बर्नरची गॅस शेगडी घ्यायची म्हणून, बघू आता कसं कसं होते. असं वाटतंय जर एवढी मोठी शेगडी घेतली तर किचन ओटा पण खूप छोटा पडेल. बघू आता काय होईल ते होईल. छान असा माठ सेट करून घेतला. आता काय माहिती, म्हणजे मला तर हे व्यवस्थित ठीक वाटत नाही आहे. बघू आता स्टँड घ्यायचा विचार करते. किचनवरती असा सगळाच पसारा पडला होता आणि धनुषीमध्ये लुडबुड सुरू होती. आज होता ह्यांचा उपवास आणि मला जेवण पण बनवायचं होतं. यायलाच आम्हाला 7, 7:15 वाजले आणि आल्यानंतर मग लगेच जेवण बनवायला लागले. पहिलं म्हटलं डाळ भाताचं कुकर लावून घेऊयात. सोमवारी फिक्स आमच्या घरामध्ये डाळ असते म्हणजे असतेच, बाकी दिवशी मी नाही करत कारण मला पण नाही आवडत आणि धनुष पण जास्त काही एवढं आवडीने खात नाही. सो मग फक्त सोमवारी डाळ भात चपाती असं जेवण असतं. भाजी वगैरे काय बनवलेली नव्हती, म्हटलं जाऊ देत. उशीर पण झाला होता आणि ह्यांना भूक पण लागली होती. मग म्हटलं जे काही थोडक्यात आहे ते आपण करून घेऊयात, साईड बाय काहीतरी काम करावं म्हणून मग मी म्हटलं ज्या काही ह्या भरण्या आहेत ना त्या आतून पुसून घ्याव्यात, म्हणजे पूर्ण क्लीन झालेल्या होत्या, त्याच्यावरती पाणी कुठं दिसत नव्हतं, पण आतून त्या पूर्ण अशा ओल्या होत्या, म्हणून एक चांगलं कापड घेतलं आणि व्यवस्थित पुसून घेतल्या. धनुषला हे म्हणत होते की तो होमवर्क करायला ये म्हणून. धनुष माझ्या पाठीमागेच लुडबुड करत होता. म्हणजे त्याला हे घरी आले ना की त्याला काय होतं काय माहिती, बाहेर जायचं असेल ना तेवढाच वेळ खुश असतो, पण जेव्हा ते म्हणतील ना तू ये माझ्यापाशी बस, त्याला अजिबात त्यांच्यापाशी बसायचं नसतं. आणि एकदा जर चिकाटला ना तर परत माझ्याकडे येत नाही. आणि एकदा जर त्याचं जर मन नसेल ना की नाही बाबा ह्यांच्याकडे जायचं, हे मला होमवर्क वगैरे करायला बसवतील, तर तो अख्ख्या वेळ माझ्या मागे लुडबुड करत बसतो. कुकर लावून दिला आणि मग हे पुसून सगळं घेतलं, त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवलं. आता भरायला फक्त चहा पावडर आणि साखर होती, त्याच्यामध्ये अजून काय भरू ना त्यासाठी मी कन्फ्यूज झाले होते आणि विचार करते की यार साखर चहा पावडरसाठी हे भरणी चांगली वाटते का, मीच कन्फ्यूज झाले होते. पण ठीक आहे म्हटलं, जर नंतरनं काय वाटलं तर आपण परत चेंज करूयात. आपलंच घर आहे, आपलंच घर आहे, आपणच मनाचे मालक आहोत, आपण कधी पण काही पण करू शकतो, अशा हेतूने म्हटलं ते नंतरनं करता येईल काय वाटलंच तर. तेवढ्या धनुषने ना इथं गोंधळ घालून ठेवला. मी वरचं साखर वगैरे भरत होते ना तोपर्यंत ह्याने वेलदोडीची जी पूड बनवलेली भरणी होती ना ती घेतली आणि ह्याच्यामध्ये त्याचं ना आईस्क्रीम आणलेलं होतं. त्याला वाटलं ते आईस्क्रीमच आहे त्याच्यामध्ये, मग त्याने हिसकून माझ्या हातातून घेतली आणि मला वाटलं की व्यवस्थित खेळेल तो, सांडबांड करणार नाही, पण त्याने सगळं सांडून ठेवलं. आणि मी त्याला हळूच बोलले की मी आता तुझं पप्पांना नाव सांगते, आधीच तू माझ्या मागे लुडबुड करत होता तेव्हा हे त्याला बोलत होते की तू माझ्याजवळ ये बसायला, पण सांडलेलं म्हटलं पप्पांना सांगते की बा कसं त्याला रडायला आलं. त्याला कसं बसं समजवलं आणि होमवर्क करण्यासाठी बसवलं. ह्यांना म्हटलं की अजिबात त्याला रागवू नका, नाहीतर एकदा जर रागवलं ना तर मग काय खरं नसते, मग त्याला होमवर्कच करायचा नसतोय. एकीकडे डाळ फोडणीसाठी टाकली, म्हणजे लसूण खोबरं होतं त्यामुळे माझं काम जरासं सोपं झालं. खरंच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना आपल्याला कामामध्ये खूप जास्त हेल्प करतात. जसं की आठवड्याचा मसाला काढलेला असतो, जसं की लसूण खोबरं केलेलं असतं, आपल्याला कोणती पण भाजी पटकन टाकता येते अगदी कमी वेळ असला तरी आपल्याकडे. एकीकडे हे टाकलं होतं आणि पटकन कणिक पण भिजवून घेतली होती. 10-15 मिनटं कणिक भिजल्याच्या नंतर ना मी लगेच चपाती बनवायला घेतली. आज एकदम साधा सिंपल असा जेवणाचा बेत होता, फक्त चपाती, वरण आणि भात. पटपट स्वयंपाक आवरून घेतला आणि माझं हे आवरून होईपर्यंत ना धनुषचे पप्पा त्याचा होमवर्क घेत होते आणि मग त्यांना सांगितलं होतं ना न चिडता घ्या म्हणून, तो पण खूप छान होमवर्क करायला बसला होता. आणि म्हटलं ना एकदा म्हणजे ते चल चल बोलले ना की त्याला जायचं नसतं, पण स्वतःच्या मनाने जर गेलं ना तर मग माझ्याकडे अजिबात ढुंकूनसुद्धा बघत नाही, अशी त्याची घाणेरडी सवय आहे. आज पप्पासोबत छान मैत्री जुळली होती, त्याच्यामुळे एवढं प्रेम उतू जात होतं की काय सांगायलाच नको. अशी प्रत्येक एक लेटर जरी काढलं, एक लेटर काढलं की एक पप्पी असते. आता आज दोघांची छान मैत्री जुळली होती, छानसा होमवर्क करून घेतला, तोपर्यंत इथं सगळं तयार झालेलं होतं आणि ही डाळ ना खूप आज टेस्टी झाली होती. पोटभर जेवण केलं आणि जेवणानंतर मग सकाळची तयारी करून ठेवली. उद्या पण सकाळी लवकर उठून भाजी चपातीचा टिफिन द्यायचा आहे, प्लस धनुचा आवरायचा आहे, त्यासाठी मस्त किचन वगैरे सेट करून घेतलं. उद्या सकाळची तयारी करून ठेवली. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय.